मनापासून स्वागत आहे तुमचे आपले पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेटिंगवाले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, तर काय माहिती समोर आलेली आहे, तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही नांदेड जिल्हा पोलीस भरती सन 2021. तर बघा मित्रांनो, इथं 3/1/2024ची ही अपडेट आहे. नांदेड जिल्हा पोलीस दलातील बघा जे वेटिंग लिस्टवाले विद्यार्थी होते नांदेडमध्ये, बघा वेटिंगवाले जे होते तर त्यांची यादी लागलेली आहे मित्रांनो, त्यांना आता बोलवण्यात आलेलं आहे. त्यांचे बघू शकता तुम्ही इथं सिरियल नंबर वगैरे ॲप्लिकेशन नंबर सर्व इथं तुम्ही बघू शकता. तर त्यांना बघा मित्रांनो, इथं त्यांनी 8/1/2024 रोजी झालेल्या सकाळी बघा इथं त्यांनी माहिती दिलेली आहे. ठीक आहे. तसेच बहुतेक विद्यार्थ्यांना असं प्रश्न पडला आता पुणे आणि मुंबई, तर हे दोन जे आहेत तर पुणे आणि मुंबई सिटीमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना आता बघा मित्रांनो, आता नांदेडला घेतलं नंतर पुण्याचा नंबर लागेल. ठीक आहे, असा लगेच मुंबई, जे विद्यार्थी आता मुंबईला वेटिंगला आहेत, बघा मित्रांनो, जे विद्यार्थी आता मुंबई इथं वेटिंगला आहेत मुंबईला, तर त्या विद्यार्थ्यांना आपण बोलवणार आहे मित्रांनो. पण मित्रांनो, टप्प्याटप्प्याने ही जे आहे ते टप्प्याटप्प्याने होणार आहे सर्व गोष्टी. तर बघा, काही ना काही का होईना पण सुरुवात तर झाली मित्रांनो. ठीक आहे ना, सुरुवात तर झाली. आता नांदेडला घेतलं तर लगेच समजून घ्या तुमचा मुंबईला घेणार नाही तर पुण्याला घेणार. पण जे वेटिंगवाले विद्यार्थी त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, एकदम खुशखबर आलेली आहे मित्रांनो. तर टेन्शन घेऊ नका. जे भरपूर विद्यार्थी डिप्रेशनमध्ये गेले की भरपूर आता एक एक दोन दोन मार्कांनी एक एक मार्कांनी वेटिंगला पडलेले होते, तर त्यांना असं वाटत होतं की आम्हाला आता MSFमध्ये टाकणार आहे का काय म्हणजे, तर त्यांना मित्रांनो बघा आता त्यांना पोलीसमध्ये घेणार आहे अशी माहिती मिळालेली आहे मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता. ठीक आहे, तर भरपूर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं की आम्हाला काय होणार आहे काय नाही. तर भरपूर विद्यार्थी आता म्हणजे तर मनस्थिती खराब होत आहे. पण मित्रांनो, देर से ही पण जे काम झालं तुमचं एकदम पद्धतशीर झालं आणि चांगल्या पद्धतीने झालं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.